स्ट्रॉबेरीचं उत्पन्न घेणं म्हणजे ही साताऱ्याची जी ओळख आहे स्ट्रॉबेरी, स- महाबळेश्वर, वाई, पाचगणी ह्या सगळ्या दृष्टिकोनातून जगाचं सगळ्यांचं लक्ष असतं. तर यातच काहीतरी अनोखा प्रयोग करावा म्हणून कारागृहात आम्ही हा प्रयोग केलेला आहे. मागचे दोन वर्ष आम्ही यशस्वीरित्या ही स्ट्रॉबेरी घेतो आहे आणि ही नाबिया जातीची स्ट्रॉबेरी आता चांगली फळा फुलाला आलेली आहे. दहा ते पंधरा बंद्यांना आम्ही याचा प्रशिक्षण देऊन प्रत्येक वेळी प्रशिक्षित करून त्यांच्याकडून ही शेती करून घेतलेली आहे. साधारण ही स्ट्रॉबेरी दोन ते अडीच गुंठ्यामध्ये लावलेली आहे. याबरोबरच बीट लागवड, ब्रोकोली, गोल्डन बेरी, पत्ताकोबी अशी विविध फळभाज्या देखील आम्ही लागवड केलेली आहे कारागृहाच्या या शेतीमध्ये आणि याचा फायदा बंद्यांना सुटल्यानंतर नक्कीच होईल अशी आशा बाळगतो. याच कार्यक्रमांसोबत सुधारणा आणि पुनर्वसन ह्या तत्वाला धरून बंद्यांना कारागृहामध्ये कम्प्युटर ट्रेनिंग हा एक तीन महिन्याचा कोर्स चालू आहे. महिला बंद्यांना टेलरिंगचा कोर्स चालू आहे. याच पश्चात अजून ब्युटी पार्लरचा कोर्स चालू आहे. योगा, मेडिटेशन, मास मेडिटेशन देखील बंद्यांना चालू आहे. आमचे हे उपक्रम वरिष्ठ आमचे अप्पर पोलीस महासंचालक Prashant Burde sir, special I G Jalinder Supekar sir आणि D I G Swati Sathe madam यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनानुसार हे कार्यक्रम आम्ही घेत आहोत आणि हे कार्यक्रम घेताना त्यांची प्रेरणा देखील आम्हाला अजून प्रोत्साहन देते आणि या दृष्टीने माझे सहकारी ज्ञानेश्वर दुबे, बंदी आणि माझे कर्मचारी या सगळ्यांचा सहभाग आहे आणि त्याशिवाय आम्ही हे सगळे उपक्रम राबवू शकत नाही आणि माझ्या सगळ्या टीममुळे हे सगळे यशस्वी प्रयोग मी आज कारागृहात करत आहे.